बकरी मंडी बकरी मंडी खाटीक समाज तरुण भारत प्रेसच्या बाजूला आमची शंभर वर्षापासून बकरी मंडी आहे. आत्ता य- एक कित्येक वर्ष झाले खासदार, आमदार, नगरसेवक एवढे वर्ष येऊन पण गेले. आमच्या बकरी मंडी समाजामध्ये येऊन पाया पडून आमदार, खासदार निवे आम्हाला अंगडी साहेब, खासदार सगळेजण येऊन आम्हाला आपला थोडा थोडा फंड आमच्या समाजासाठी देऊन तिथं डेव्हलप करा, चांगला आहे तुमचं बकरी मंडी म्हणून सगळे डेव्हलप करायला आम्हाला सगळे खासदार, आमदारांनी सगळेजणी फंड देऊन पण आता हे आता आलेले नगरसेवक एवढे वर्ष कित्येक नगरसेवक झाले, काही केले नाहीत आम्हाला बकरी मंडीसाठी. तरी ह्यो नगर ह्यो नगरसेवक येऊन आमच्या बकरी मंडीमध्ये सामुदायिक भवन बांधतो म्हणून कब्जा करून छोट्या छोट्याशा कारणामुळे, भांडणामुळे उगाच कारण धरून आता बकरी मंडी कब्जा आमचा कॉर्पोरेशनचा आहे. हा कॉर्पोरेशनची जागा आम्हाला पण मान्य आहे, तर त्या कॉर्पोरेशनवर उतार्यावर सीप मार्केट म्हणून आमचं उतार दोन्ही उतार्यावर सीप मार्केट म्हणून असताना पण ह्यो अ, शंकर पाटील आमच्या खाटीक समाजाच्या ह्याच्यावर जागेवर येऊन सी सामुदायिक भवन बांधतो म्हणून आम्हाला त्रास करायला आहे. आमच्या बोर्ड लावलेला बिरो बिरोदेवाचा मंदिरचा खाटीक समाजचा बोर्ड लावलेला येऊन फाडून तिथल्या गल्लीतल्या पोरांना, आजूबाजूच्या इकडच्या तिकडच्या पोरांना घेऊन आमचा बोर्ड बीड पाडून आम्हाला त्रास करत आहे. आणि शंभर वर्षापासून आमची खाटीक समाजची जागा आहे. एवढे वर्ष आम्ही तिथं स- राहून देऊळ आहे, आमचं ऑफिस आहे, गणपतीचं मंदिर आहे. आम्ही दरवर्षी उत्साहाने जत्रा पण करतो. तरी यो ह्याच्यामध्ये अडथळा घालून कॉर्पोरेशनला एकाचं दोन सांगून हे करायला आहे. आणि आता सध्याला पुजारीचं आमचं घर आहे शंभर वर्षापासून, ते पण काढतो, जे सी बीने काढतो म्हणून दादागिरी करून त्रास करायला आणि बायकांना वाटेल तसं बोलतात पोरं तिथं येऊन. ह्याच्यावर ॲक्शन घेऊन आम्ही कमी डी सी साहेबांकडं, कर कॉर्पोरेशन कमिशनरकडं निवेदन देणार आहे. मी राकेश पलंगे, एक्स कॉर्पोरेटर.